या देशाची सत्ता कुणाच्या हाता हातामध्ये ही सुरक्षित राहणार आहे, हा देश कसा सुरक्षित राहील आणि प्रगतीपथावर जाईल याचा निर्णय करण्यासाठी येणारी लोकसभेच्या निवडणुकीला महायुतीच्या वतीनं प्राध्यापक संजय मंडलिकांना पुन्हा एकदा आपण सर्वांनी संधी दिलेली आहे. आणि त्या दृष्टिकोनातून गेले पंधरा वीस दिवस या प्रचाराच्या माध्यमातून ज्या तऱ्हेनं प्रचाराची गती आणि पातळी एवढ्या खालच्या थरावर नेण्याचं जे कार्य विरोधकांनी केलेलं आहे, या निमित्तानं मी त्यांना सांगू इच्छितो की कोणत्याही निवडणुकीमध्ये आपण प्रचार करत असताना व्यक्तिगत निंदा नानस्ती, चारित्र्य हनन किंवा टीका टिप्पणी न करता विकासाच्या मुद्द्यावर आपण प्रचार सर्वसामान्य जनतेपुढे आपण काय केलेलं आहे कार्य आणि त्याचबरोबर आपण पुढच्या दृष्टीनं ह्या कोल्हापूर जिल्ह्यासाठी असेल, ह्या गडहिंग्लज उपविभागासाठी असेल, चंदगड, आजरा, गडहिंग्लज, कागलसाठी असेल, यासाठी आपण आपले विचार मांडणं हे अपेक्षित असतं. पण आज आपण जर पाहिलं असेल, महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय छत्रपती शाहू महाराज एक अति सोज्वळ आणि सज्जन अशी व्यक्ती, पण त्यांचे बोलते धनी जे आहेत, जे पर-, प्रवक्ते आहेत, त्यांनी एवढ्या खालच्या थरावरती जाऊन आज सर्व भाषणाची आणि धमक्या देण्याची जी काय प्रथा चालवलेली आहे, एक विचित्र प्रकारे या कोल्हापूर जिल्ह्यातलं राजकारण कलुषित करण्याचं आणि इथलं वातावरण बिघडवण्याचं काम चाललं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आज मगाशी अनेक वक्त्यांनी या विभागासाठी स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेबांनी केलेल्या कार्याचा उल्लेख इथं केला. ह्या विभागाचं नेतृत्व स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांनी केला, स्वर्गीय नरसिंह गुरुनाथ पाटलांनी केला आणि आज आमचे नेते नामदार हसन सो मुश्रीफ साहेब यांच्या माध्यमातून ह्या गडहिंग्लज विभागाचा जो काही विकास झालेला आहे, कायापलट झालेला आहे आणि त्याचबरोबर माझ्या चंदगड विधानसभा मतदारसंघाचा जो काय विकास झालेला आहे ते उघड्या डोळ्याने त्यांनी येऊन पाहावं आणि मग त्यांनी टीका टिप्पणी करावी अशा तऱ्हेची त्यांना मी या निमित्तानं सांगू इच्छितो. वास्तविक या शहरासाठी सुद्धा किंबहुना या मतदारसंघासाठी सुद्धा प्राध्यापक संजय मंडलिकांनी केलेल्या कार्याचं माझे सहकारी मित्र महेश सालबादेंनी आपल्या मनोगतात व्यक्त केलेलं आहे.
या विभागाच्या विकासाला आमचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेबांनी महाविकास आघाडीच्या कार्यकाळामध्ये साधारण चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये साडेतीनशे कोटीचा म्हणजे साधारण बाराशे कोटीचा विकास आज चंदगड विधानसभा मतदारसंघाचा झालेला आहे गेल्या साडेचार वर्षामध्ये. आणि त्यामध्ये सिंहाचा वाटा आदरणीय मुश्रीफ साहेब यांचा आहे. त्याचबरोबर प्राध्यापक संजय मंडलिकांनी सुद्धा माझ्या चंदगड विधानसभा मतदारसंघासाठी त्यांनी केलेलं कार्य हे उल्लेखनीय आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये त्यांची आर्थिक उन्नती व्हावी त्यासाठी त्या विभागामध्ये जे काजू प्रक्रिया प्रकल्प आहेत आणि ते काजू बोर्ड ह्या विभागात स्थापन व्हावं, या कोल्हा महाराष्ट्रामध्ये यावं त्यासाठी त्यांनी केलेला पाठपुरावा असेल. आणि त्याचबरोबर आज महाराष्ट्र सरकारला ते काजू बोर्ड स्थापन करण्यासाठी आणि त्या काजू प्रक्रियेवरती करण करणारे उद्योजक असतील किंवा त्या फळबाग काजू फळबाग बागतदार बागायतदार असतील त्यांच्यासाठी घेतलेले जे काही निर्णय असतील या शासनाच्या वतीनं ते ह्या भागातल्या शेत शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून फार मोलाचे आहेत. अनेक विषय त्यांनी ह्या दृष्टिकोनातून गेल्या साडेचार पाच वर्षामध्ये त्यांनी हाताळण्याचं काम इथं केलेलं आहे. पण आज बऱ्याच लोकांनी जे काय प्रचार केला किंवा माझ्या संदर्भात सुद्धा उल्लेख केला, काही आवश्यकता या निवडणुकीमध्ये माझ्या बाबतीत बोलण्याची सुद्धा काय गरज नव्हती असं मला त्या निमित्तानं सांगावंसारखं वाटतं. आमचे सहकारी मित्र प्रकाश चव्हाण साहेबांचे पुतणे अमर चव्हाण साहेबांनी एका भाषणामध्ये उल्लेख केला की राजेश पाटलांचा परिचय सुद्धा या भागाला नव्हता. मला वाटतं त्यांचं हे वाक्य खरंच होतं. पण राजेश पाटील ज्या मतदारसंघातून ज्या लाल मातीत तयार झालेला हा कार्यकर्ता आहे आणि ज्याला आशीर्वाद आणि हनुमानाची ताकद आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेबांनी दिली, मला वाटतंय आज ह्या गडहिंग्लज विभागातील किंबहुना आजरा मतदारसंघातील चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्याला ह्या राजेश पाटलाचा परिचय झालेला असेल आणि त्या गावामध्ये विकास जाऊन पोहोचला असेल. हे फक्त आणि फक्त आमचे नेते नामदार अजितदादा पवार साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि नामदार हसन मुश्रीफ साहेब आणि खासदार संजय मंडलिकांच्या माध्यमातून ती विकासाची कामं मी नेऊन पोहोचू शकलो. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की उघड्या डोळ्यांनी केलेला विकास तुम्ही पाहावा. उगाच उचलली जीभ आणि लावली टाळ्याला आम्हाला सुद्धा बोलता येते, पण आम्हाला कोणाचा इथं अपमान करायचा नाही आहे. मगाशी चंदगडच्या सभेमध्ये मी इथं स्पष्टपणे माझं मत मांडलेलं आहे की ह्या कोल्हापूर जिल्ह्याला एक विकासाला पुढे घेऊन जाणारा लोकप्रतिनिधी किंवा खासदार आपल्याला हवा आहे का? एक विका आपल्या विभागाची प्रगती करणारा खासदार हवा आहे काय एक डमी खासदार आपल्याला हवा आहे? कारण का आज जे उमेदवार आहेत ते कोल्हापूर जिल्ह्याच्या संदर्भात किंवा आपल्या या चंदगड आजरा गडहिंग्लज तालुक्याच्या विकासाच्या संदर्भात काहीच बोलत नाहीत, पण त्यांचे प्रवक्तेच त्याच्या संदर्भात हमी देत सुटतात. आणि त्यामध्ये आज आमच्या ह्या जिल्ह्याचं पालकत्व आदरणीय नामदार मुश्रीफ साहेबांनी स्वीकारलेलं आहे. त्या